सांजोरीचं सारण करण्यासाठी आपण एक कढई गरम करत ठेवली आहे गॅसवर. त्याच्यात आपण दोन लहान चमचे तूप घेतले. तूप गरम झालं की आपण त्याच्यामध्ये एक कप बारीक रवा घेणार आहोत. रवा बारीक गॅसवर छान खमंग भाजून घ्यायचा आहे. खूप मोठा गॅस नाही करायचा आहे, बारीक किंवा मीडियम गॅसवरच छान वास येईपर्यंत खमंग भाजून घ्यायचा आहे. आपल्याला त्याला खूप लाल नाही करायचं आहे, पण कच्चेपणा पण त्याचा सगळा व्यवस्थित गेला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला भाजायचं आहे. आपण एका पातेल्यामध्ये एक कप गूळ घेतला आहे. जेवढा रवा होता तेवढाच गूळ घेतला आहे. तुम्हाला जरा गोड आवडत असेल तर थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालणार आहोत. अर्धा कप पाणी. आणि हे गूळ विरघळेपर्यंत पाक नाही करायचा आपल्याला, फक्त गूळ विरघळेपर्यंत आपण गॅसवर गरम करून घेऊया. एकीकडे ढवळत राहायचे. हे रवा पण आपला छान भाजत आला आहे, खमंग वास येतोय त्याचा भाजल्याचा. एक दोन मिनिटात आपण हा गॅस बंद करू आता रव्याचा. आणि आपण जे गूळ ठेवला आहे ते हलवून विरघळवून घेऊ. सारखं एकसारखं हलवत राहायचंय. आता आपला हा रवा छान भाजला गेला आहे आणि आपण गुळाचं पाणी पण करून घेतलं आहे. ते गुळाचं पाणी गाळून त्याच्यामध्ये आपण हळूहळू ओतूया. गूळ गाळून घ्यायचं आहे पाणी, म्हणजे काय असेल त्याच्यामध्ये कचरा तर निघून जाईल. आणि आपल्याला हे छान हलवून घ्यायचंय. ते थोडंसं आपल्याला पातळ वाटेल अगोदर, पण हळूहळू ते रवा त्याच्यामध्ये फुलतो, पाणी शोषून घेतं आणि ते घट्ट होतं. आता हे आपल्याला झाकून तसंच तीन ते चार तासासाठी तसंच ठेवायचं आहे. तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी सांजोऱ्या करायच्या असेल तर आदल्या दिवशी रात्री हे सारण करून ठेवलं तरी चालेल, किंवा मग कमीत कमी पाच ते सहा तास तरी त्याला मुरू द्यायचं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया.
त्याच्यावरील पारीसाठी आपण इथं एक कप मैदा घेणार आहोत. आपण एक कप मैदा घेतला आहे आणि अर्धा कप रवा, हा अर्धा कप मी बारीक रवा घेतला आहे. त्याच्यामध्ये अगदी चवीसाठी थोडंसं आपण मीठ घालणार आहोत. कुठलाही गोडाचा पदार्थ असेल त्याच्यात अगदी थोडंसं मीठ टाकलं की चव चांगली लागते. आणि त्याच्यासाठी आपण मोहन म्हणून मी दोन चमचे साजूक तूप घेतले. याचं मोहन टाकलं की सांजोरी चांगली खुसखुशीत होते. मी फक्त तूप फक्त पातळ करून घेतले थोडं. आणि आता आपण हे पाण्याने मळून घेऊया. हे खूप खूप घट्ट पण नाही, खूप सैलसर पण नाही, असं मीडियम मळायचं आहे. ह्याच्यामध्ये रवा असल्यामुळे रवा थोडासा नंतर भिजल्यानंतर हे होतं, त्या हिशोबाने फुलतो, त्या हिशोबाने आपल्याला एक छान मळून घ्यायचे. रवा टाकल्यामुळे अजून खुसखुशीत होते सांजोरी, त्याच्यामुळे आपण निम्मा रवा घेतला आहे. आपण एक सारखा गोळा करून घेऊया. एक सारखा आपण मळून आता आपला हा छान मळून गोळा तयार झाला आहे. आता आपण हा अगदी थोड्या वेळासाठी झाकून ठेवू आणि पुढील सांजोऱ्या करायला घेऊ. असं आपलं मळा तयार आहे आता हा. आता आपलं हे सारण छान आळून आलं आहे, घट्ट झालं आहे. याच्यामध्ये आपण थोडीशी जायफळ घालणार आहे किसून. जायफळने छान वास आणि चव छान येते.
आणि थोडं विलायची पूड हे घालून आपण परत एकसारखं करून घेऊ. त्याच्यामध्ये थोडं हे भरायचंय सारण आपल्याला. आणि याला असं बंद करायचंय, आपण मोदक करतो तसं. जास्तीचा भाग थोडासा काढून टाकायचा आहे आणि अगदी थोडंसं मैद्याचा हात लावून, अगदी थोडंसं लावायचा मैदा आपण, आणि अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचंय. आपल्या आवडीप्रमाणे साईज ठेवायची आहे, पण त्याची जास्त मोठी नाही जास्त लहान नाही, असं मीडियम आकाराच्या साधारण पुरी एवढ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. असेच आपण दोन तीन लाटून घेऊयात. आपण एक गोळा घेतलाय छोटा मळल्या कणकेचा, त्याची अशी एक वाटी करून घ्यायची आहे, गोल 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 छान वाटी करून घ्यायची. आपण पुरण भरतो तसं त्याच्यामध्ये भरायचं आहे आतलं सारण. सारण जरा जास्त घ्यायचं म्हणजे आगोड होत नाही, छान होती sanjori. थोडासा तेलाचा किंवा तुपाचा हात घेऊन असं छान भरून घ्यायचंय. तोंड सारखे बंद करायचे सगळे. थोडासा जास्तीचा भाग असेल तर काढून टाकायचं. थोडासा मैदा लावून अगदी छान हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे.
तेल टाकलं तापलंय आपलं. मीडियम गॅसवरच ठेवायचंय, जास्त मोठा गॅस नाही करायचा. दोघं बाजूनी छान खरपूस तळून घ्यायची आहे. तेल जास्त तापलं असेल तर गॅस एकदम सिम केला तरी चालेल, म्हणजे ती छान खरपूस तळून तयार होते. अशा आपण सर्व सांजोऱ्या करून घेऊ. नमस्कार, Bhagyashri's healthy recipes and tips या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खानदेशी गोडा पारंपरिक गोडाची पाककृती बघणार आहोत, जी खानदेशात अक्षय तृतीयाला आवर्जून केली जाते. तिचं नाव आहे सांजोरी. ही अतिशय रुचकर लागते. अक्षय तृतीयाला खानदेशात आखाजी असेही म्हणतात. दिवाळी म्हटलं म्हणजे इतर ठिकाणी करंजी जशी ठरलेली आहे तशीच आखाजी म्हटलं म्हणजे खानदेशात सांजोरी ही हवीच. अशाच पारंपरिक व नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि माझ्यासोबत ही सांजोरीची पाककृती बघायला चला. ही बघा आता सांजोरी आपली ही किती छान खुसखुशीत बनून तयार आहे. आपण त्याची आता सविस्तर रेसिपी बघू. अतिशय सुंदर अशी होते ही खुसखुशीत. आपण त्याची सविस्तर रेसिपी बघायला चला.